जानगीर महाराज संस्थानच्या रस्त्यावर घाणीचे साम्राज्य. शिरपूर येथील सुप्रसिद्ध असलेले जानगीर महाराज संस्थानवर चिंचेच्या झाडाजवळ घाणीचे साम्राज्य पसरविले असून डुकरांचा संचार वाढला आहे. शिरपूर हे धार्मिक गाव असून जानगीर महाराज संस्थान रस्त्यावर मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य वाढले असून डुकरांचा सुद्धा या ठिकाणी संचार वाढला आहे. मागील कित्येक वर्षापासून या ठिकाणी घाणीचे साम्राज्य वाढले आहे, परंतु याकडे ग्रामपंचायतने दुर्लक्ष केले आहे. या घाणीच्या साम्राज्यामुळे येथे डुकरांचा सुद्धा संचार नेहमी वाढलेला असतो. हा रस्ता जानगीर महाराज संस्थान तसेच नागनाथ संस्थानकडे जाणारा असून दररोज सकाळी संध्याकाळी भाविभक्त दर्शनासाठी जातात. तर याच ठिकाणी आजूबाजूला घरे असून बाजूला अंगणवाडीसुद्धा आहे. तेव्हा या घाणीमुळे अंगणवाडीतील मुलांवर याचा विपरीत परिणाम होत असून आरोग्यावर परिणाम होत आहे. तेव्हा ग्रामपंचायतीने याकडे लक्ष देऊन त्वरित ही घाण साफ करावी अशी नागरिकांची मागणी आहे. जानगीर महाराज संस्थान ते पोलीस स्टेशनपर्यंत मागील काही महिन्यापूर्वी मेन रोडचे काम पूर्ण झाले, तेव्हा या ठिकाणी आता घाण संपणार असे सर्वांना वाटत होते, परंतु त्याचा काहीच परिणाम झाला नाही. या ठिकाणी काडी कचरा आजूबाजूचे कोण टाकते त्यासाठी नजर ठेवण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी वसुंधरा पंत असताना पंत यांनी सर्वे केला होता. तेव्हा त्यांनी ग्रामपंचायतीला या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवण्याचे सांगितले होते. तेव्हा ग्रामविस्तार अधिकारी भुरकडे असताना त्यांनी कॅमेरे बसवले सुद्धा होते, परंतु आता ते कॅमेऱ्याचा काही उपयोग होताना दिसत नाही. त्या कॅमेऱ्याच्याद्वारे आतापर्यंत काडी कचरांना टाकणारे विरोधात कोणतीही कारवाई केली नाही. येथे घाण करणाऱ्यावर योग्य ती कारवाई करून रस्ता स्वच्छ ठेवण्यात यावा अशी नागरिकांची मागणी आहे. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.